नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता अतिशय महत्त्वपूर्ण बातमी परत एकदा घेऊन आलेलो आहे. शासन निर्णय राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील आहे. तर दिनांक 12 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे संपूर्ण वृत्त बघूया, तेव्हा कळेल तुम्हाला. मध्ये व्हिडिओ जर सोडून गेला तर तुम्हाला हे वृत्त कळणार नाही, तर पूर्ण व्हिडिओ बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन अनुदानकरिता राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून 12 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त असलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपशालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार 23-24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याची मान्यता देण्यात येत आहे. लेखाशीर्षक निहाय वितरित करण्यात आलेले अनुदान व नियंत्रक अधिकारी याबाबतचा तपशील मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही अडचणी असतील तर नक्की तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परंतु मंडळी, या GRनुसार तुम्हाला माहे मार्च फेब्रुवारीचे वेतन हे नियमित वेळेवर प्राप्त होणार आहे. याकरिता हा शासन निर्णय तुमच्या पुढे आणलेला आहे. मित्र हो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की मिळत राहतील. तर परत भेटूया अशाच एका सुंदरशा व्हिडिओसोबत. तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या शासन निर्णयाची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल डिस्क्रिप्शनमध्ये तर मी त्याची लिंक देतोय, तुम्ही डाउनलोड करून वाचन करू शकता. काही शंका असल्यास प्लीज कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.